सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे बावन्न एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. स्वीटी आता खूप उतावीळ झाली होती आर्यनला तिचं लव कन्फेशन देण्यासाठी, पण आर्यनला मात्र ते इतक्यात ऐकायचं नव्हतं. आणि आत्ताही त्यानं तिचं ऐकून न घेता तिचा दुसरा प्रयत्नही हाणून पाडला होता. आणि आता ती थोडी चिडली आणि जिद्दीला पेटली आणि म्हणाली, माझं ऐकून घ्यायला त्याला वेळ नाही का? आता दोन मिनटंही बोलू शकला नाही तो मला. त्या परीसोबत दिवसभर मुंबई फिरत असतो तेव्हा कसा वेळच वेळ असतो त्याच्याकडे. मग आता काय करू? मला आर्यन एके जागी कसा भेटेल? असा ती विचार करू लागली. मग थोडा विचार करून खुश होऊन म्हणाली, आयडिया. उद्या संडे आहे. आत्तू आणि मामा घरीच असतात, म्हणजेच आर्यन कुठेच जाणार नाही. त्याला त्याच्या फॅमिलीसोबत सुट्टी एन्जॉय करायला आवडतं आणि उद्या नक्कीच देसाई मॅन्शनमध्ये काहीतरी एक्साइटमेंट असणार. सकाळी सकाळी आर्यन आणि मामाची पुशअपची शर्यत तर नक्कीच असणार. मग आता मी असं करते की उद्या डायरेक्ट घरी जाते. आणि पुन्हा तीच विचार करून म्हणाली, पण स्वीटी, तिथे आर्यन एकटा नसेल ना? आत्तू असेल, आरू असेल, मामा असतील, मग त्या सगळ्यांदेखत तू कशी बोलणार त्याला? आणि मग ती तिच्या प्रश्नाचं तीच उत्तर देत म्हणाली, इतकं मोठं घर आहे तर कोणत्या ना कोणत्या कोपऱ्यात आर्यन सापडेलच की एकटा. आणि लास्ट टाईम जसा मी त्याच्या पाठीचा घाम पुसला होता तसाच यावेळी सुद्धा त्याचा घाम पुसण्याचा बहाणा करून तिथेच थांबेन आणि त्याला पटकन I love you म्हणायला किती वेळ लागतो? फक्त दोन सेकंदचं काम आहे ते. मी त्याला I love you म्हणेन आणि पटकन पळून येईन. मग तो त्याचं उत्तर पाठीमागून मला देईलच की. यस, तसंच करते, असं ती म्हणाली आणि आनंदातच ब्लँकेट अंगावर घेऊन झोपली. आता सारखे प्रयत्न करून आणि अपयश भेटून स्वीटीचा कॉन्फिडन्स चांगलाच वाढला होता. मग इकडे एम डी खन्नानं त्याच्या गाडीमध्ये जी बाई घेतली होती तिला त्याच्या बंगल्यावर घेऊन आला. ती म्हणाली, कोण आहात तुम्ही आणि मला इथे का घेऊन आला आहात? आणि एम डी खन्ना तिला म्हणाला, तुझ्या अवतारावरून तर असं वाटतं की तू नक्कीच करोडो, अरबो, मिलियन, बिलियनची प्रॉपर्टी अजिबात नाही. असं वाटते की तुझेच सध्या खाण्याचे वांदे सुरू आहेत. पण तरीसुद्धा तू ज्या प्रकारे अर्जुन देसाईच्या बंगल्याकडे बघत होतीस त्या प्रकारे तुझे डोळे सांगत होते की तू नक्कीच आमच्या कामाची आहेस आणि तू आमची खूप मदत करू शकते. आणि ती बाई म्हणाली, कोण मी? मी काय तुमची मदत करू शकते? आणि तुम्ही आहात कोण? मी तुम्हाला ओळखत नाही. खन्ना म्हणाला, सांगतो, पण आधी तुझं नाव काय आहे ते सांग, मग मी कोण आहे ते तुला सांगतो.
आणि ती बाई म्हणाली, मी तुमच्यावर विश्वास ठेवू शकते का? आणि खन्ना म्हणाला, आपला धंदा असा आहे की त्यात विश्वासाला अजिबात किंमत नसते. जिथं कोणाच कोणच कोणाचा मुलगा, आई, बाप, बहीण, भाऊ, मित्र कोणीच नसतं. असतो तो फक्त पैसा, ओनली रुपी. पण तरीसुद्धा मी तुला इतका विश्वास देतो की तुझी किंमत तुला दिली जाईल आम्हाला मदत करण्याची. बोल, तुझी काय किंमत आहे? आणि पैशाचं नाव काढलं तसं त्या बाईचे डोळे आनंदानं चमकले आणि ती म्हणाली, नक्की नक्की तुम्ही मला पैसे द्याल ना? खन्ना आता खूप छदमीपणे हसला गालात आणि म्हणाला, पैसा बोलता है बॉस, और पैसा अच्छे अच्छे के मुंह भी खुलवाता है. मग तो दारूचा ग्लास भरत तिच्याकडे बघून म्हणाला, पण तुझाही काही दोष नाही. ही साली दुनियाच अशी आहे, तिला फक्त पैशाची भाषा समजते. इथं पैसा चालतो आणि पैसाच बोलतो. चल बोल, आता तुझं नाव काय आहे? आणि ती बाई म्हणाली, माझं नाव शनाया आहे. असं म्हणून तिनं तिचा घोंगट काढला तेव्हा एका बाजूने तिचा गालापासून वरचा भाग जळालेला होता. आणि एम डी खन्ना म्हणाला, ए ते झाकून ठेव, पटकन तुझा चेहरा झाकून ठेव, खूपच डर्टी दिसतेस तू. शनायानं पुन्हा तिचा चेहरा झाकून घेतला आणि आता तिच्या डोळ्यात अंगार फुलले होते आणि ती हाताच्या मुठी आवळून रागाने म्हणाली, हा भाजलेला डर्टी चेहराच मला त्या सगळ्यांची आठवण करून देतो आणि त्या सगळ्यांचा बदला घ्यायचा आहे हे मला वारंवार सांगत असतो. आणि खन्ना म्हणाला, म्हणजे तुझ्या भाजलेल्या चेहऱ्याचा आणि त्यांचा काय संबंध? आणि तू कोणाकोणाविषयी बोलत आहेस? शनाया तशाच रागात म्हणाली, सगळ्यात आधी मी बोलत आहे त्या तन्वी देसाईविषयी. तिच्याचमुळे तिच्याचमुळे त्या अस्मिता बन्सलमध्ये इतकी हिंमत आली आणि तिने मला विवेकपासून दूर केलं. तन्वी देसाई तिच्या आयुष्यात येण्याअगोदर ती अस्मिता बन्सल एका भेगी बिल्लीसारखी होती आणि विवेक माझ्या तालावर नाचत होता. मी म्हणेल तसाच तो करायचा आणि माझ्याच सांगण्यावरून तो अस्मितासोबत घटस्फोटसुद्धा घेणार होता आणि माझ्याशी लग्न करणार होता. पण नेमकी तिच्या आयुष्यात तन्वी आली तिची मैत्रीण बनून आणि तिनं त्या अस्मितामध्ये कॉन्फिडन्स उत्पन्न केला आणि त्याच कॉन्फिडन्सवर तिनं पुन्हा विवेकला स्वतःचा बनवला. आज ती जे ऐश्वर भोगत आहे ते ऐश्वर सगळं माझं असतं. रशियाचा बंगला माझा असता. त्या विवेक बन्सलने ऐन मोमेंटला बायकोला स्वीकारली आणि माझा फायदा घेऊन मला मच्छरसारखं बाजूला काढून टाकलं. मी त्याला अजिबात सोडणार नाही. मी कोणालाच सोडणार नाही. देसाई फॅमिली आणि बन्सल फॅमिली आणि त्या फॅमिलीतले सगळेच माझे दुश्मन आहेत.
आणि खन्ना म्हणाला, मग हे तुझ्या चेहऱ्याला काय भाजलं? शनाया म्हणाली, तो रॉकी, मी त्याच्या बाळाची आई होणार होते आणि तो आणि मी हे बाळ विवेकचं आहे असं सांगणार होतो, म्हणून ते बाळ मी पोटात वाढवलं, पण माझा सगळा प्लॅन फसला आणि ते बाळ माझ्या गळ्यात पडलं. पण तो रॉकीसुद्धा नालायक निघाला. मला माझ्या मुलासकट स्वीकारायला तो तयार नव्हता, बाळाची जबाबदारी स्वीकारायला तयार नव्हता, म्हणून मीच रागारागात त्याला जाळायला निघाले होते. पण तिथेही माझा प्लॅन फसला आणि माझं नशीब दुर्दैवी ठरलं आणि माझाच चेहरा भाजला. नाहीतर मी इतकी सुंदर होते की त्या विवेक बन्सलला पूर्ण वेडं करून टाकलं होतं मी माझ्या प्रेमाच्या जाळ्यात. पण आता माझी अवस्था अशी आहे की मी कोणाला प्रेमाच्या जाळ्यात ओढणं तर दूरच, पण कोणाला मी माझा चेहराही दाखवू शकत नाही. आणि खन्ना म्हणाला, आणि मग तुझ्या बाळाचं काय झालं? शनाया थोडीशी कशीतरी हसली खलनायकी वृत्तीप्रमाणे आणि म्हणाली, आहे, मुलगा आहे माझा आणि आता तोच माझा बदला घेणार आहे या सगळ्यांशी. खन्ना म्हणाला, वाव, तब तो और मजा आएगा इस खेल में. तुझ्या बदल्याची आग अजिबात थंड होऊ देऊ नकोस, ती तशीच ज्वलंत राहिली पाहिजे आणि ती आणखीन आणखीन भडकली पाहिजे. शनाया म्हणाली, तुम्ही म्हणता तसंच होईल. आपण आता पूर्ण प्लॅन करूनच हे सगळं केलं पाहिजे, कारण ते सगळेच खूप हुशार आहेत आणि त्यातली त्यात ती तन्वी देसाई फार महाहुशार आहे. आणि खन्ना म्हणाला, ठीक आहे, जसं तू म्हणशील तसं करू, पण पूर्ण प्लॅन करूनच करूया. इतक्यात अहुजाचा फोन आला आणि तो म्हणाला, मिस्टर खन्ना, मला खबर लागली आहे की काही दिवसांनी अर्जुन देसाई दक्षिण भारतात दौऱ्यावर निघणार आहेत. तर त्यावेळी मी माझा प्लॅन तयार केला आहे. त्याला पूर्ण ट्रॅप करायचा आणि रस्त्यातून उचलायचा. त्याच्या पाच गाड्या असतील तर आपल्या पंधरा गाड्या असतील, त्याच्या सिक्युरिटीच्या वीस गाड्या असतील तर आपल्या चाळीस गाड्या असतील. इतकी मोठी प्लॅनिंग मी केली आहे. आता एम डी खन्ना हसला आणि म्हणाला, वाव, that's really nice. एकीकडून अर्जुनला ट्रॅप करायचा, दुसरीकडून तन्वीला ट्रॅप करायचं आणि त्याच्यावर संकटाचा इतका भडीमार करायचा की तो नेस्तनाबूत झाला पाहिजे आणि नक्कीच होईल असं शनाया म्हणाली आणि सगळे हसायला लागले. आता इकडे विवेक बन्सलच्या घरी सकाळी उठल्यावर डायनिंग टेबलवर विवेक आणि अस्मिता रिलॅक्स बसले होते, कारण आज संडे होता म्हणून. पराग आणि परी अजून उठले नव्हते. विवेक म्हणाला, अस्मिता, परी अजून उठली नाही का? अस्मिता म्हणाली, नाही, अजून उठली नाही आणि तिला उठवायलाही जायला नको, नाहीतर माहीत आहे ना ती सगळं फेकून मारते. आणि विवेक म्हणाला, ते असू दे, पण आता ती इकडे आलीच आहे तर खूप बरं वाटतंय ना. आपली मुलं आपल्याजवळ असली की खरंच छान वाटतं.
आणि अस्मिता म्हणाली, हो ना, पण बघा ना तन्वी आणि अर्जुन सरांनी कसा निर्णय घेतला. ते नेमके आर्यनला यू एसला पाठवत आहेत आणि मला नाही वाटत की तन्वीला हा निर्णय आवडला आहे. पण काय करणार, अर्जुन सरांचा हा निर्णय असेल, मग कोणी काय बोलणार नाही. विवेक म्हणाला, पण दोन वर्षाचा प्रश्न आहे. दोन वर्षानंतर जेव्हा तो परत येईल तेव्हा त्याला नक्कीच आपण आपल्या कंपनीमध्ये संधी देऊया शिकण्याची. अस्मिता म्हणाली, हो नक्कीच, तसंच करा, कारण आता आर्यन देसाई एम्पायरचा वारसदार असणार आहे. आणि विवेक थोडासा सॅड होत म्हणाला, मला असं वाटतं अस्मिता, परागची अवस्था बघता त्याला काही जमेल असं वाटत नाही आणि माझा एवढा बिझनेसचा लोड कोण सांभाळेल? माझ्यानंतर काय भविष्य असेल आपल्या कंपनीचं? अस्मिता म्हणाली, अरे आपली परी आहे ना, ती खूप हुशार आहे. ती सुद्धा कॉलेज संपल्यावर एम बी ए करूया आपण तिचं. विवेक म्हणाला, तुझं बरोबर आहे. आता माझी वारसदार आपली परी असणार आहे आणि अर्जुन देसाईंच्या कंपनीसोबत आपलं कॉन्ट्रॅक्ट तर आहेच, त्यामुळे तिकडे आर्यन असेल आणि इकडे परी, त्यामुळे दोघेही एकमेकांना सांभाळून व्यवस्थित बिझनेस करतील. आणि असं म्हणून तो थोडा गालात हसला आणि गप्पच बसला. अस्मिता म्हणाली, का गप्प का बसलात, काय झालं? विवेक म्हणाला, आणि अस्मिता, परी आणि अर्जुन खूप क्लोज फ्रेंड आहेत ना गं, मग ते एकमेकांना कधीही दूर करणार नाहीत असं मला म्हणायचं होतं. असं म्हणून त्यानं तोंडाला कॉफीचा मग लावून काहीतरी खोल विचार करत होता परी आणि आर्यनच्या भविष्याचा. पण आत्ताचा आत्ताच तो काही बोलणार नव्हता, कारण परीही लहान होती आणि दोघांचीही आणखीन एज्युकेशन कंप्लीट झाली नव्हती. आणि आता झोपेतून उठून आलेली परी हे ऐकून शॉक होऊन म्हणाली, वॉट, काय म्हणालात? चिकू यू एसला जातोय? कधी, केव्हा आणि हे कसं ठरलं आणि मला कसं माहीत नाही? असं म्हणून ती थै थै नाचायला सुरुवात केली तिनं. अस्मिता म्हणाली, परी अगं आणखीन त्याला तीन साडेतीन महिने बाकी आहेत, मग जाणार आहे तो. आणि परी म्हणाली, नो, तो असा कसा करू शकतो? आता मी त्याला जाऊ देणार नाही. मी त्याच्यासाठी इथं माझं ॲडमिशन घेऊन आले आणि तो निघालाय, आता त्याची खैर नाही. असं म्हणून ती बेडरूममध्ये गेली. आणि अस्मिता हसून म्हणाली, आता आर्यनचं काही खरं नाही. मग परी गेली, तिने डायरेक्ट आर्यनला फोन लावला तर आर्यन अजूनही झोपेतच होता. रात्री खूप उशिरा झोप लागली त्याला. रात्री स्वीटीची स्वप्न पाहून तो उशिरा झोपला होता. मग त्यानं फोन पाहिला आणि फोन कानाला लावून म्हणाला, बोल स्वीटी. आणि आता अजूनही आपण रात्रीच्या स्वप्नात आहोत असं वाटत होतं. आणि आता परी जवळजवळ किंचाळत म्हणाली, स्वीटी के बच्चे, स्वीटी गेली खड्ड्यात. मग स्वीटी दिसते का तुला मी? तसा आर्यन खडबडून जागा झाला आणि उठला बसला. त्याने फोन पाहिला तर परी होती आणि तो तिला म्हणाला, परी तू आहेस होय, बोल ना, काय म्हणतेस आणि इतक्या सकाळी सकाळी कोणावर चिडली आहेस तू?
And for kind your information, खूबसूरत लड़कियों को इतना गुस्सा करना शोभा नहीं देता, वरना खूबसूरती कम हो जाती है. आणि परी म्हणाली, मी तुझ्यावर चिडले आहे चिकू. आर्यन म्हणाला, कोण मी? माझ्यावर? मी काय केलंय आता? रात्री तर पार्टीत ऑल टाईम मी तुझ्यासोबत होतो. ती म्हणाली, चिकू तू यू एसला निघालास मला सोडून, हे खरं आहे का? आर्यन म्हणाला, यस. ती चिडून म्हणाली, मग मी इथं एकटी काय करू? आर्यन म्हणाला, परी फक्त दोन वर्षासाठी निघालोय आणि इथं तुझी सगळी फॅमिली आहे ना, त्यासाठीच तू आलीस ना इकडे, त्यांची आठवण येते म्हणून. आणि स्वीटी थोडी गप्प बसली आणि पुढे म्हणाली, ते मला काही माहीत नाही, पण तू नाही जायचं म्हणजे नाही जायचं. आर्यन म्हणाला, Pari I have to go because this is my dad's order and decision. आता परीला क्षणभर अर्जुनचा सुद्धा राग आला आणि ती म्हणाली, असं कसं बोलू शकतात अर्जुन अंकल, ते तुला इतक्या दूर का पाठवत आहेत? आर्यन म्हणाला, माझ्या ब्राईट फ्युचरसाठी, आणि मी माझ्या डॅडचं बोलणं कधीच मोडत नाही. आणि परी गाल फुगवून म्हणाली, आणि मी सॅड झाली तरी चालेल ना तुला? आर्यन म्हणाला, तू का सॅड होतेस? आणि मी आणखीन काही महिने आहे इथे, तोपर्यंत आपण मस्त एन्जॉय करायचा, ओके? परी म्हणाली, तू नाही ना ऐकणार माझं चिकू, म्हणजे तू कन्फर्म जाणार. आर्यन म्हणाला, सगळं ऐकलं असतं आणि मी तुझं सगळं ऐकतो सुद्धा, पण डॅडच्या पुढे माझ्यासाठी कोणीच मोठं नाही. आणि परीचा आता नाईलाज झाला आणि ती म्हणाली, ओके, आजच्या आज मला भेटायला ये, आज आपण दिवसभर फिरायचं आणि खूप एन्जॉय करायचा. आर्यन म्हणाला, सॉरी परी, आज संडे आहे, डॅड आणि मम्मा घरी आहेत आणि मी हॉलिडे दिवशी माझा क्वालिटी टाईम माझ्या फॅमिलीसोबत घालवतो. ती आता रडकुंडीला आली आणि म्हणाली, चिकू तू माझं तर काहीच ऐकत नाहीस, आता मी काय करू? मग मी येते तिकडे, चालेल ना? आणि उद्या तू माझ्याकडे ये. आता आर्यन होता झोपेत आणि तो म्हणाला, ओके डन, आणि त्यानं फोन ठेवून दिला. आणि परी आता आर्यनच्या घरी जाण्यासाठी तयार व्हायला गेली. मग आर्यनसुद्धा उठला, त्याची झोप मोड तर झालीच होती आणि जिममध्ये निघाला. Dad, I am going in gym, आजची कॉम्पिटिशन लक्षात आहे ना, कम फास्ट, असं म्हणून तो गेला. आणि आता इकडे स्वीटीसुद्धा उठली, तीसुद्धा खूप सुंदर तयार झाली आणि सकाळी उठल्यापासूनच I love you Aryan, I love you Aryan असं म्हणत म्हणत प्रॅक्टिस करत होती. आंघोळ करताना, मिरर समोर, कपडे घालताना, कोम्बिंग करताना तिनं लाजून लाजून खूप वेळा प्रॅक्टिस केली, पण यावेळी तिला अजिबात वेळ वाया घालवायचा नव्हता. आणि जिन्यावरून आकाशातल्या परीसारखी नाजूक पावलं टाकत ती पायऱ्या उतरून आली. रिया आणि कुणालला नेहमीप्रमाणे गुड मॉर्निंग किस दिला आणि म्हणाली, मी मामाच्या घरी निघाले आहे. रिया म्हणाली, अगं कशाला, रात्रीच तर भेटलीस ना तू सगळ्यांना.
कुणाल म्हणाला, अगं जाऊ दे, सुट्ट्या आहेत तर रिलॅक्स करू दे ना त्यांना. आणि स्वीटी बेटा, तुझ्या मामाला आणि आत्तूला सांग लवकरच आपण पिकनिकला निघतोय लोणावळ्याला. आणि स्वीटी खूप खुश झाली आणि म्हणाली, वाव लोणावळा, thank you dad. आणि ती पळून गेली. ती गाडीत बसली आणि तिवारी अंकल पटकन गाडी सुरू करा असं म्हणाली. आणि आता इकडे अर्जुन आणि आर्यनचे कॉम्पिटिशन सुरू झालं होतं. तन्वी नेहमीप्रमाणे किचनमध्ये त्या दोघांसाठी बदामाचं दूध बनवत होती आणि आर्या तिथेच खुर्चीत मांडी घालून त्या दोघांना काउंट देत होती. इतक्यात हळूच स्वीटी आली आणि तिनं तन्वीचे डोळे झाकले. तन्वीने लगेच ओळखलं आणि म्हणाली, स्वीटी बेटा गुड मॉर्निंग. आणि स्वीटी गाल फुगवून म्हणाली, काय गं तू, तुला काही पाठीमागे डोळे आहेत का गं? आतू तू खूप हुशार आहेस गं. आणि आरू कुठे आहे? आणि तन्वीनं एक बोट वर केलं आणि डोळ्यांनीच खुणवलं जिममध्ये. मग स्वीटी थोडी लाजायला लागली आणि म्हणाली, आतू त्या दोघांचं दूध दे माझ्याकडे, मी जाते घेऊन. आणि ती दूध घेऊन वर गेली. तर नेहमीप्रमाणेच अर्जुन आणि आर्यन शर्ट काढून पुशअप्स करत होते आणि आर्यनची संगमरवरासारखी पांढरी शुभ्र जिमने कमावलेली पिळदार शरीरयष्टी पाहून स्वीटी गालातल्या गालात लाजायला लागली आणि लाजून तिची नजर आपोआप खाली झुकली. आता आर्यनने तिच्याकडे पाहिलं आणि त्याचा दम जायला लागला, कारण सकाळी सकाळी ती खूप ब्युटिफुल दिसत होती. आणि मनातच म्हणाला, ओ गॉड, ये स्वीट मुसीबत, ही मिस लवर ना इथे सुद्धा आली. अँड वाव how beautiful, किती सुंदर दिसते ती सकाळी सकाळी. आणि आता नेहमीप्रमाणेच आर्यनचा दम गेला आणि आर्या ओरडली, and the winner is the Arjun Desai. आणि अर्जुन हसून उभा राहिला आणि आर्यन तसाच रांगत रांगत गेला आणि अर्जुनच्या पायावर त्यानं डोकं ठेवलं आणि म्हणाला, अखेर बाप बाप होत आहे, हॅट्स ऑफ you dad. आणि अर्जुनने त्याच्या पाठीत एक शाबासकीची थाप मारली आणि म्हणाला, उठा टायगर. आणि स्वीटी बेटा गुड मॉर्निंग. तशी स्वीटी भानावर आली आणि म्हणाली, गुड मॉर्निंग मामा. इतक्यात अर्जुन तणू अशी हाक मारणारच होता, तोपर्यंत ती आली सुद्धा रुमाल घेऊन त्याचा घाम पुसायला. आणि आता स्वीटीला वाटलं की आरूनं इथून निघून जावं, मग आर्यनचा घाम पुसायला तिला मिळेल. पण आर्या जात नव्हती. आणि स्वीटी म्हणाली, आर्या अगं तू खाली जा ना, तुझं काही काम असेल तर कर. आणि आर्या म्हणाली, नको, दादाचा घाम पुसायचा आहे ना म्हणून थांबले, मागच्या वेळी थांबले नाही तर मला खूप मारलं त्यानं. आता आर्यन समोरचा छातीवरचा त्या चेहऱ्यावरचा घाम पुसत पुसत फक्त तिचं निरीक्षण करत होता. तिची होणारी घालमेल, अस्वस्थता आणि उतावळेपणा निहाळत होता. आणि आत्ताही त्याच्या त्या जालिम नजरेनं स्वीटीच्या अंगात खूप काही काही होत होतं. आणि अर्जुन म्हणाला, स्वीटी बेटा दूध देतेस ना?
तरीही स्वीटीचं लक्ष नव्हतं. स्वीटी, दूध देतेस ना, असं आर्यन दुसऱ्यांदा म्हणाला आणि स्वीटी भानावर आली आणि दोघांनाही दूध दिलं. आणि आर्यनने आर्याच्या अंगावर रुमाल टाकला आणि म्हणाला, आरू माझी बॅक साईड पुसून दे. आणि स्वीटीनं तोंड वाकडं केलं. तिचा हा सुद्धा चान्स गेला. मग दोघांनी दूध घेतलं. मग आरू, तन्वी आणि अर्जुन खाली गेले आणि आर्यन दूध पीत तिच्याकडे एक टक बघत तिचा अंदाज घेत होता आणि ती त्याचा रिकामा ग्लाससाठी थांबली होती. मग तो तिला म्हणाला, तुला काही बोलायचं आहे का? कालपासून मी बघतोय की तुला काहीतरी बोलायचं आहे माझ्याशी. आणि आता कोणच जवळ नव्हतं, ही संधी छान होती. मग ती लगेच म्हणाली, हो आर्यन, मला बोलायचं आहे तुझ्याशी काहीतरी. आर्यन म्हणाला, मग बोल. आणि तिने डोळे झाकले आणि म्हणाली, Aryan, I I love I love you. आणि हुश्य, बोलले बाबा एकदाची, म्हणून ती मनात हसली. आणि अजूनही तिने डोळे उघडले नव्हते, कारण हे ऐकून त्याला काय वाटले असेल हे पाहायची तिला लाज वाटत होती. आणि समोरून आवाज आला, I love you Sweety बेटा. आणि हे ऐकलं तसं तिने तोंड वाकडं केलं आणि मनातच म्हणाली, हॅ अर्जुन मामा. आणि तिने घाबरून डोळे उघडले तर समोर अर्जुन हसत होता. आणि अर्जुन म्हणाला, काय ग, आज खूपच प्रेम आलंय मामावर, मलाच म्हणालीस ना I love you. आणि स्वीटीला आता काय बोलावं तेच कळेना. तिचा तर खूपच मोठा पचका झाला होता आणि ती कशी तरीच हसत म्हणाली, हो हो हो, तुम्हालाच म्हणाले. मग अर्जुन पुन्हा एकदा तिला म्हणाला, I love you too Sweety बेटा, असं म्हणून तिच्या डोक्यावर आशीर्वादाचा हात ठेवला आणि निघून गेला. आणि स्वीटी डोकं खाजवत म्हणाली, इथे तर आर्यन होता, मग मामा कुठून आले, मला काय होतंय हे? आणि आर्यन मात्र कानात बोटं घालून तिची I love you ऐकायची नाही म्हणून गुपचूप पडद्यामागे बसला होता. आणि आता तिला आर्यनच्या उष्ट्या दुधाचा ग्लास दिसला. तिने आता इकडे तिकडे बघितलं आणि तो ग्लास उचलला तर आर्यननी फार आश्चर्य व्यक्त करत तिला बघितलं. ये पागल भी ना, आता उष्ट दूध पिणार की काय माझं, असं त्याला वाटलं. आणि स्वीटी आता लाजून लाजून तो दुधाचा ग्लास तोंडाला लावणार इतक्यात आर्यन पडद्यामागून झटकन पुढे आला आणि तिच्या हातातून ग्लास घेत म्हणाला, ओ तेरी, दूध नाही संपवलं तर मम्मा ओरडेल मला, तू असाच भरलेला ग्लास नेऊ नकोस तिच्याकडे, आणि इकडे, असं म्हणून त्यानं सगळं दूध पिऊन टाकलं. तिच्या हातात रिकामा ग्लास दिला आणि म्हणाला, आता घेऊन जा तू ग्लास. आणि आता तिने पुन्हा डोकं खाजवलं आणि म्हणाला, आता मामा गेले मग हा कुठून आला? आणि तिनं खूप वाईट तोंड केलं आणि गाल फुगवून खाली निघाली. आणि आर्यन हाताची घडी घालून तिच्याकडे एक टक बघत मनात म्हणाला, वैसे I am damn sure you are only mine, but फिर भी एक छोटा सा टेस्ट, अगर तुम मेरी लाईफ टाईम सोलमेट हो तो. पलट पलट पलट. आणि इतक्यात तिनं पाठीमागे गाल फुगवून पाहिलं आणि Aryan yes you are only mine असं म्हणून गालात गोड हसला.